तलावांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरामध्ये सालाबादप्रमाणे यावर्षी देखील 11वा विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल 2025 साजरा होणार आहे. शुक्रवार 10 जानेवारी ते सोमवार 13 जानेवारी दरम्यान हा महोत्सव ठाणे येथील उपवन तलाव परिसरात संपन्न होणार असून संस्कृती युवा प्रतिष्ठानचे संस्थापकीय अध्यक्ष आणि आमदार प्रताप सरनाईक, त्याचबरोबर कला महोत्सवाची संपूर्ण समिती यांनी 11व्या वार्षिक भव्य कला महोत्सवासाठी कला रसिकांना आमंत्रित करण्यासाठी आणि महोत्सवाची माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. उपवन तलावाच्या भोवतालच्या जवळपास 15 एकरच्या देखण्या आणि प्रशस्त जागेमध्ये हा कला उत्सव साजरा होणार आहे. 4 दिवस सुरू राहणाऱ्या संस्कृती कला महोत्सवात अनेक मान्यवर, ज्येष्ठ कलाकार, सामाजिक कार्यकर्ते, कलारसिक, सामाजिक प्रतिनिधी, राजकीय व्यक्तिमत्व आणि किमान 6 लाख प्रेक्षक सहभागी होतील अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. 4 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने गायन, वादन, त्याचबरोबर वाघ्या मुरळी, दापू, किन कोरी नाती यांचं सादरीकरण, त्याचबरोबर लावणी dance performance, hip hop, stand up comedy यांचं देखील सादरीकरण होणार असल्याची माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या माध्यमातून यावर्षी सुद्धा संस्कृती आर्ट फेस्टिवल दिनांक 10, 11, 12 आणि 13 जानेवारी रोजी उपवनच्या अतिशय निसर्गरम्य परिसरामध्ये आम्ही साजरा करतोय आणि प्रामुख्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते 10 तारखेला सायंकाळी 5 वाजता याचं उद्घाटन केलं जाईल आणि 4 दिवस चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये लाखो ठाणेकरच नव्हे तर maharashtraतले विविध ठिकाणावरून येणारे लोक सहभागी होत असतात आणि अतिशय दिग्गज कलाकार आहे, पद्मश्री, पद्मविभूषण या कलावंतांबरोबर सकाळी 6 वाजल्यापासून तुम्हाला ती मैफिल रंगताना दिसणार आहे. प्रामुख्यानं 11, 12 आणि 13 रोजी सायंकाळी अभिजित भट्टाचार्य, त्याचबरोबर संजीव राठोड आणि मिका सिंग यांची अदाकारी सुद्धा मुख्य स्टेजवर होणार आहे. विविध स्टेजवर अनेक नामवंत कलाकारांचा परफॉर्मन्स होत असताना लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स, त्याप्रमाणे कार्यशाळा अशा सुद्धा आयोजित केलेल्या आहे. विविध प्रकारची चांगले साहित्य या ठिकाणी येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी मिळणार आहेत. विकत घेणार आहे. पेंटिंगचं आम्ही एक्झिबिशन त्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि दरवर्षी वेगवेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न आहे. प्रामुख्यानं आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष पूर्ण झाली आणि ह्या ठाण्यामध्ये देशातले विविध राज्यातले लोक ज्या गुण्यागोविंदानं राहतात ती एक थीम घेऊन आम्ही लोकांच्या पुढे यावर्षी आमचा फेस्टिवलचा जो आयोजन आहे तो सादर करीत आहोत. आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की लाखो लोकांची गर्दीची दरवर्षी असते तशीच गर्दी या वर्षी सुद्धा या फेस्टिवलला होणार आहे. त्यामुळे मनोरंजनासाठी आणि विविध उपक्रम एक ठाणेकरांना मिळणार असल्यानं ह्या फेस्टिवलमध्ये आवर्जून सगळेजण हजेरी लावत असतात. ह्या का मुख्यमंत्र्यांना आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा आम्ही आमंत्रण देणार आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे निश्चितपणे ही मंडळी सुद्धा या ठिकाणी येतील. विविध क्षेत्रातील मान्यवर आम्ही या ठिकाणी आमंत्रण त्यांना देणार आहोत, ते सुद्धा येतील. आणि त्याचबरोबर शिवगौरव पुरस्कार जो आहे तो शिवगौरव पुरस्कार सुद्धा फेस्टिवलच्या शेवटच्या दिवशी माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान केला जाईल.